नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe, S T farming या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे आपले जे शेतकरी मित्र आहेत की जे नवीन शेळी पालन सुरू करणार त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे मित्रांनो. तरी हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल आणि हा व्हिडिओ बघितल्याच्यानंतर तुम्हाला थोडाफार फायदा नक्की होणार आहे हे मला माहिती आहे मित्रांनो. तर चला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, नवीन शेळी पालन सुरू करायचं आहे, शेळी पालन सुरू करायचं आहे की बोकड पालन सुरू करावं, या दोन्ही चांगलं कोणचं राहील, तर हा हे मी ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ स्किप न करता बघा. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा मी शेळी पालनाचा सा शेळी पालनाविषयी माहिती सांगेन आणि नंतर बोकड पालनाविषयी माहिती सांगेन. तर चला, शेळी पालन सुरू करता वेळेस मित्रांनो आपल्याला <clears throat> दोन्हीमध्ये बी बजेट सारखंच लागणार आहे मित्रांनो, जास्त बजेट लागणार नाही. थोडंफार शेळी पालनात थोडं जास्त बजेट लागेल, पण बोकड पालनामध्ये थोडं आपल्याला बजेट कमी लागणार आहे. तर दोन्हीपैकी तुम्ही कोणचं करू शकता. तर मित्रांनो, शेळी पालन जर सुरू करायचं म्हणलं तर आपल्याला कमीत कमी पाच शेळ्यापासून तरी सुरू करावं लागेल. असे तर तुम्ही <clears throat> म्हणजे ते एक दोन शेळी जर आपण सांभाळीत असतो त्याला शेळी पालन म्हणायचं नाही, कारण की चलता फिरता मी मित्रांनो आपण रानात काम करीत करीत दोन शेळ्या कोणीही सांभाळू शकतं, पण पाच दहा शेळ्या जर सांभाळीत असताना तुम्ही तर त्याला शेळीपालन असं म्हणायचं. तर मित्रांनो, <clears throat> पाच शेळ्या जर घ्यायचं म्हणलं आपल्याला, जर तुम्ही वेलेल्या शेळ्यापासून जर सुरुवात करायची म्हणलं तर पंधरा हजाराच्या पुढं शेळी घ्यावं लागेल आपल्याला. पाच शेळ्या घेतल्या तर मित्रांनो सत्तर पंच्याहत्तर हजार शेळ्या घ्यावं लागतील. पंधरा पंधरा जरी हजार म्हणलं पाच शेळ्याची तर पंच्याहत्तर हजार, पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपये शेळ्या लागत्या. आणि <clears throat> पाच शेळ्या जर घेतल्या तर ते वेलेल्या शेळ्या जर ताज्या असत्या तर त्यांना कमीत कमी पाच ते सहा महिने, पाच महिने तर कंपल्सरी पिल्लू पाच महिन्याच्या आत्ता विकायला येत नाही मित्रांनो. बरेच सांगतात की तीन महिन्याला येते, दोन महिन्याला येते, चार महिन्याला येत नाही मित्रांनो. कमीत कमी पाच महिने तरी शंभर टक्के चांगलं जर पिल्लू विक्रीसाठी यायचं म्हणलं तर पाच ते सहा महिने शंभर टक्के लागतात मित्रांनो. तर मित्रांनो, <clears throat> पाच ते सहा महिन्याला पिल्लू विक्रीस येत आहे. घेतल्यापासून पंच्याहत्तर हजाराला तुम्ही शेळ्या घेतल्या असत्या तर त्यांचे दोन दोन जर पिल्ले म्हणलं मित्रांनो तर एक पाट एक बोकड जर धरलं कंपल्सरी, एक पाट एक बोकड जर धरलं तर मित्रांनो आपल्याला आठ आठ ते नऊ हजाराला बकरं धरायचं मित्रांनो, सात हजाराला पाट धरायची, म्हणजे असे म्हणून पंधरा हजार रुपये एका शेळीपासून उत्पन्न आपल्याला भेटणार आहे. किती पाच शेळ्या जर घेतल्या आपण मित्रांनो जर त्या पाच महिने सांभाळल्या ते त्यांचे दहा पिल्ले आणि पाच शेळ्या, तर पाच महिने सांभाळल्या तर पंच्याहत्तर हजार रुपये भेटणार आहेत मित्रांनो. म्हणजे सरासरी तुम्हाला महिन्याला पंधरा हजार रुपये भेटणार आहेत. त्यांच्या त्याच्यामध्ये खर्च वजा होईल मित्रांनो तितक्या पैशामध्ये, त्या पैशामध्ये वीस पंचवीस हजार रुपये खर्च धरा मित्रांनो त्यांचा, खाण्यापिण्याचं औषध पाणी असेल ते सगळं संपूर्ण असेल तर तुम्हाला प्रॉफिट पन्नास हजार रुपये राहू शकतं मित्रांनो पाच महिन्यामध्ये. हा, हे झालं मित्रांनो वेलेल्या शेळ्यापासून. त्यानंतर तुम्ही गाभण शेळ्यापासून सुद्धा सुरू करू शकता किंवा सड्या शेळ्यापासून, म्हणजे की गाभच नाही गेलेल्या अशा शेळ्यापासून सुद्धा सुरू करू शकता. जर त्या गाभण असतील मित्रांनो तुम्हाला गाभण शेळी आपल्याला म्हणजे तीन चार महिन्याची शेळी असेल, चार महिन्याची शेळी असं तीन महिन्याची अडीच महिन्याची कळत नाही, चार महिन्याची शेळी असेल तर गाभण आहे हे आपल्याला कळतं. म्हणून चार महिन्याची शेळी घ्यायला काय अडचण येत नाही, म्हणजे ते आपल्याला कळतं की ही गाभण आहे, नाहीतर आपण फसू शकतो मित्रांनो. दोन अडीच महिन्याची शेळी अशी गाभण आहे असं म्हणून जर बाजारामध्ये विकत शेळी घेतली तर आपण फसू शकतो, का की ती खाली निघू शकते. त्याच्यामुळे शक्यतो चार महिन्याची शेळी घ्यावा. चार महिन्याची शेळी जर घ्यायला गेलं मित्रांनो आपण बाजारात तर ती शेळी बारा तेरा हजार रुपयापासून आपल्याला आरामशीर बसते मित्रांनो. बारा हजाराच्या आतच बसते, दहा बारा तेरा हजारापर्यंत चांगली व्यवस्थित शेळी बसते मित्रांनो. जर बारा हजाराची घेतले तर बारा पंचे साठ हजार रुपये, पाच शेळ्या घेतल्या तर साठ हजार रुपये होतील मित्रांनो. आणि <clears throat> साठ हजार रुपये शेळ्यात मित्रांनो. जर तुम्ही साठ हजार शेळ्या घेतल्या तर ती एक महिन्याला येणार आहे. एक महिन्याला एक महिन्याला वेल्याच्या नंतर तिथून पुढे पाच ते सहा महिने सांभाळ, म्हणजे सात महिने जर सांभाळले तर मित्रांनो बा साठ हजाराचे मित्रांनो पैसे किती होणार आहेत की ती पिल्ली जर विक्री आहे त्यांनी दोन दोन हजार पिल्ले विकले जर झाले तर मित्रांनो पाच म्हणजे सात महिन्याच्या नंतर तर त्यांचे पंच्याहत्तर हजार रुपये पिल्ल्यातून येणार आहेत मित्रांनो. म्हणजे आपल्याला सात महिने गाभण शेळी सांभाळायची आणि सात महिन्याच्या नंतर आपल्याला पंच्याहत्तर हजार रुपये भेटणार आहेत. त्याच्यातून खर्च वजा होईल मित्रांनो. म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये यायला शेळ्या जर घ्यायला गेलं तर पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये लागणार आणि गाभण शेळ्या घ्यायला गेलं तर साठ पासष्ट हजार रुपये लागणार आहेत. आणि आपल्याला दोन्हीतून बी तितकंच प्रॉफिट भेटणार आहे, पक्षी वेळ कमी जास्त होऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर आपल्याला जर सडी शेळी की जी की गाभाच गेली नाही मित्रांनो, पण शक्यतो मी म्हणतोय की ज्या जे जे नवीन शेळी पालन करणारे मित्र शेतकरी आपले शेतकरी मित्र त्यांनी सडी घे शेळी घेऊ नये. कारण काय आहे की मित्रांनो काय बऱ्याच शेळ्या अशा असतात की त्या गावात जात नाहीत म्हणून विकलेल्या असतात बऱ्याच शेतकऱ्यांनी. आणि काही शेळ्या म्हणजे तुम्हाला एक बकर घ्यावा लागेल त्याच्यासाठी, मग त्या गाबा कधी जायच्या, तिथून पुढं यायच्या कधी, तिथून पुढे पैसे, त्याच्यामुळं सुरू करता येईल. एक तर गाभण शेळीपासून सुरू करा किंवा यालेल्या शेळीपासून सुरू करा. शक्यतो नवीन शेतकऱ्यांनी ह्याच्यापासून सुरू करू नये, काय सड्या शेळ्यापासून सुरू करू नये मित्रांनो. हे झालं मित्रांनो फायदे, फायदा इतका होतो मित्रांनो.
पाच सात महिने शेळी सांभाळायच्या नंतर इतका फायदा पैसे भेटतात मित्रांनो पाच शेळ्यापासून. त्यानंतर तुम्ही जर बकरं बोकड पालन करीत असताना मित्रांनो, जर तुम्हाला शेळ्यापेक्षा बोकड पालन जर करायचं असेल तर बोकड मित्रांनो तुम्ही काय करायचं की बोकड पालन जर करायचं असेल ते काय करायचं की दोन तीन महिने सांभाळायचे, त्यानंतर विकून टाकायचे. तर आपल्याला ज्यावेळेस बोकड पालन करायचं आहे त्यावेळेस आपल्याला बाजारातून पाच ते सहा पाच सहा पाच सहा हजाराच्या रेंजमधले बकरे घ्यायचे आहेत मित्रांनो. बारीक छोटे बकरे घ्यायचे नाहीत का की छोटे बकरे मित्रांनो पित असतात आणि पित असल्यामुळं आणि ते जर तुम्ही तोडून घेतलं तर मित्रांनो ते लगेचच्या लगेच खराब हो खराब होण्याची शक्यता असते, का की त्यांना दूध प्यायची सवय असते. त्याच्यामुळे बारीक पिल्ले घेऊ नका. जे पेते तुटलेले आहेत ती कमीत कमी तीन तीन महिन्याचे पिल्ले जर असतील तर ती पेते तुटलेले असतील मित्रांनो. आणि तीन महिन्याचे जर तुम्ही घेतले आरामशीर पाच किंवा सहा हजाराचं सहा हजारामध्ये पाच हजारामध्ये नंबर एक पिलो बसतं आहे मित्रांनो. किती तीन तीन महिन्याचं पिलो <clears throat> पाच सहा पाच सहा हजार रुपयामध्ये असं नंबर एक पिलो बे बसतं मित्रांनो. जर तुम्ही दहा पिल्ले बकरे घेतले मित्रांनो, सहा हजाराला जर धरले तर साठ हजार रुपये मित्रांनो सहज होते. साठ हजाराचे पिल्ले होते तर सहा हजाराने धरले तर दहा पिल्ले घेतले तर मित्रांनो तुम्ही, आणि ते जर तीन महिने सांभाळायचे, जास्त नाही मित्रांनो, फक्त तीन महिने सांभाळायचे, तर दहा पिल्ले जर तीन महिने सांभाळले मित्रांनो तर ते आरामशीर दहा दहा हजाराला पिल्लू जातं मित्रांनो तीन महिन्यामध्ये. तर मित्रांनो दहा दहा हजाराला जर पिल्लू गेलं तर आरामशीर मित्रांनो नऊ नऊ दहा हजाराला सहज पिल्लू गेलं तर मित्रांनो आपल्याला एक लाख रुपये दहा पिल्याचे सहज होऊन जातात मित्रांनो. आणि तुम्ही <clears throat> एक लाख रुपये झाल्याच्या नंतर मित्रांनो म्हणजे तीन महिन्यामध्ये एक लाख रुपये सहज कमवू शकतात. आणि त्याच्यातून तीस चाळीस हजार रुपये मित्रांनो बोकड पालनातून तीस चाळीस हजार रुपये तीन महिन्यात तीन किंवा साडेतीन महिन्यामध्ये सहज मिळू शकतात मित्रांनो. मग दोन्हीपैकी तुम्ही शेळीपालन करू शकता किंवा बोकड पालनसुद्धा करू शकता मित्रांनो. त्याच्यामुळं तुमचं तुम्ही ठरवू शकता की बोकड पालन करायचं आहे किंवा शेळीपालन करायचं आहे. तर ही होती आजची माहिती शेतकरी मित्रांनो. ही कशी वाटली नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.